तरी बी अजून आरोपी अटकेमध्ये नाही आहेत. आता आमचे सगळे गावकरी मंडळी जे ठरवते ना, आता ह्यांचा अल्टिमेट होता आजचा 3 दिवसाचा, कालचा आज कंप्लीट 3 दिवस झालेले आहेत. 3 दिवस झाले तर आज तरी पण पोलीस प्रशासन आणि कुठलीच कारवाई नाही आहे. मग आता आम्ही सर्व गावकरी मंडळी मिळून जे काय निर्णय घेऊ ते पुढे तुम्हाला 100% सांगण्यात येणार.
बरोबर आहे साहेब. याच्यामध्ये बीड जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील अनेक आमदार खासदार येऊन गेले. त्यांचा आम्ही आमच्या दुःखात आल्यामुळं त्यांचे आभार मी मानले. परंतु या गोष्टीला, या संतोष अण्णा देशमुख याच्या हत्येला राजकारणाचं स्वरूप आलं आहे, ह्याचं दुःख या गावकऱ्याकडून होत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्यांना मी नम्रपणे आणि विनम्रपणे गावकऱ्यामार्फत सांगू शकतो, तुम्ही काय करा, माझ्या मायबाप संतोष देशमुखच्या घराला न्याय देण्यासाठी आमच्यासोबत राहा. तुम्ही त्याचा पाठपुरावा करा, राजकीय लेवलवर तुम्ही पाठपुरावा करा. आमची या गावकरीमार्फत एवढीच विनंती होती. दुसरी गोष्ट, तुमच्या माध्यमातून मी एवढंच सांगू शकतो, संतोष देशमुखचं घर आज सरपंचाचं घर उघड्यावर पडलं आहे. त्यांना आदरणीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे जाऊन संतोष देशमुखबद्दल आस्था असली तर त्यांच्या नोकरीसाठी, त्यांच्या पत्नीच्या नोकरीसाठी 4-5 दिवसामध्ये जाऊन भेटून या जिल्ह्यातील आमदार खासदार जे असतील किंवा महाराष्ट्रामधील जे पुढारी असतील त्यांनी मुख्यमंत्र्याला सांगून त्यांच्या उपजीविकेसाठी एखादी नोकरी, गव्हर्मेंटची नोकरी द्यावी, त्यांच्या लेकराबाळाचं जीवन चांगलं व्हावं, एवढीच आमची गावकऱ्यामार्फत अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट अशी की हा एक राजकारणाच्या पलीकडील विषय गेलेला आहे. राजकारण संतोष देशमुखच्या हत्याचं राजकारण करू नये ही त्यांना हात जोडून पाया पडून गावामार्फत विनंती. तुम्ही ईशीच्या बाहेर तुमचं राजकारण ठेवा आणि आम्हाला न्याय द्यायचं काम करा, ही आमच्या गावकऱ्यामार्फत नम्रपणे विनंती तुम्हाला. आम्हाच्यावर एवढा डोंगर कोसळला आहे, त्या मारेकऱ्याला सजा झाली पाहिजे, हा तर मुख्य भाग आहे. पण यांची बी भविष्यामधलची सरपंच देशमुख यांचं उदरनिर्वाहाचं साधन, त्यांच्याकडे एक मुलगी आणि एक मुलगा आहे, त्यांचं भविष्यामधलचं काय हे पण आम्हाला गावकऱ्याला कळतंय. सजा तर होणारच आहे, त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. नुसतं बोल काय बोलके पुढारी नको, आम्हाला कर्तृत्वान पुढाऱ्याची आणि आमदाराची आवश्यकता आहे. यासाठी तुम्ही करा राजकारण तुमचं या बाहेर ठेवा, तुमच्या राजकारण या गावाच्या बाहेर ठेवा. या संतोष देशमुखच्या हत्येमध्ये कोणीही राजकारण करू नये एवढीच अपेक्षा या गावकऱ्यामार्फत आम्ही आज करतो.
त्या गावाचा जे चेहरा मोहरा बदलला का तो संतोष देशमुखनेच बदलला. ह्याच्या आधी दंगली, जातीय वातावरण हे ते आमच्या गावात व्हायचं. पण ज्यावेळेस 20 वर्षापासून ज्यावेळेस संतोष अण्णा राजकारणात आहेत तो तेव्हापासून कधीही कुणाचे भांडण कचेरीपर्यंत गेलेलं नाही असता काहीतरी. आणि हे जे विकास बघतात काय एवढे पारितोषिक हे त्यांच्या परिसरामध्येच आणि त्यांच्या एकनिष्ठतेनेच ह्या गावाला मिळालेले आहेत. आणि सगळ्यात मोठं त्यांनी खूप वर्षापूर्वी म्हणजे 17-18 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी दारूबंदीची चळवळ उभा केली होती. त्यांचं सामाजिकदृष्ट्या योगदान खूपच मोलाचं होतं काय. आणि सगळा समाज घेऊन, सगळा गाव घेऊन ते बरोबर चालवत होते. गावच नाही, पंचक्रोशीतील सगळे लोक, 25 खेड्यातील, 50 खेड्यातील हे सगळे संतोष अण्णाचा आदर करायचे आणि त्यांच्या मागेच उभं राहायचे, अशी परिस्थिती होती. आता ह्या त्यांच्या जाण्याने ही पोकळी निर्माण झाली, लय मोठी पोकळी निर्माण झाली. आणि हे जी मुख्य आरोपी आहेत हे 2-3 राहिले ते लवकरात लवकर अटक होत. आणि ह्याच्यासाठी ह्या राजकारणी लोकांनी आणि विशेष म्हणजे जरांगे पाटील काय ह्यांचं आम्ही कौतुक करतो, आभार मानतो. आणि त्यांनी विशेष लक्ष देऊन आमचा फक्त आता त्यांच्यावरच भरवसा आहे ह्या राजकारणाच्या दृष्टीने. आणि त्यांनी ते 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 जर ह्याच्यात तरच अण्णाला न्याय मिळेल. कुणी काही येऊन बोलत असेल, करीत असेल, त्याच्यावर आमचा काय भरवसा नाही. जरांगे पाटलांनी योग्य न्याय मिळवून द्यावा आणि आरोपीची लवकरात लवकर अटक करून त्यांना कठोरातली कठोर शिक्षा, फाशी द्यावा, ही आमची गावकऱ्यामार्फत विनंती आहे.